पण जो इतक्या वर्षांमध्ये घडलं नाही ते आज घडणार आहे. खरं तर एक आपली म्हाडामध्ये राहणारी साक्षी देवीदास निरभवणे ही ताई आज छत्रपती शिवाजी महाराजांवरती स्वलिखित गीत आज आपल्या सर्वांसमोर सादर करणार आहे. आणि हे आजपर्यंत कधीच घडलेलं मी पाहिलं नाही या वसतिगृहाच्या इतिहासात, कारण आडगावमध्ये किंवा म्हाडामध्ये राहणारी एक मुलगी आपल्या स्टेजवरती येते आणि महाराजांना मानवंदना इथे देते. तर मी साक्षीताईला तिला सांगेन की कृपया तिने आपल्या छान अशा आवाजामध्ये आपल्या मुलांना आज छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक गीत सादर करायचं आहे.
जय भीम, जय शिवराय सर्वांना. धारदार नजर आणि मिशीवरती ताव ग, धारदार नजर आणि मिशीवरती ताव ग, शिवाजीराजे भोसले असं त्याच नाव ग. जिजाईचा लेक तो लाखात एक तो, जिजाईचा लेक तो लाखात एक तो. 18 पगड जाती मुजरा त्याला करती, हो 18 पगड जाती मुजरा त्याला करती. जय भवानी जय शिवाजी बोलल्यावरती काय होतं? जय भवानी जय शिवाजी बोलल्यावरती, जय भवानी जय शिवाजी बोलल्यावरती गबाई भगव्या रंगात रंगती सारी धरती. जय भवानी जय शिवाजी बोलल्यावरती गबाई भगव्या रंगात रंगती सारी धरती. अंगावरती कोट आणि गळ्यामध्ये टाय ग, परदेशात राहिला तो एकटा हाय फाय ग. रोकटोक बोलना वाघावानी चालना, रोकटोक बोलना वाघावानी चालना, त्याला पाहताच मनुवादी घाबरतो, त्याला पाहताच मनुवादी घाबरतो. अशी रुबाबदार, अशी रुबाबदार एंट्री भीमा करतो ग बाई माझा जवा विमानातून फिरतो. अशी रुबाबदार एंट्री भीमा करतो ग बाई माझा जवा विमानातून फिरतो. एक पोवाडा मी लिहिलेला आहे स्वतः, ते पण ऐकवते.